श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखाज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत पिझ्झा पफ. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. इथे मी घेतलेला आहे एक बाउल मैदा, एक कांदा, शिमला बारीक कट करून, कोथिंबीर, हिरवी मिरची, टोमॅटो केचप, लसूण, चिली फ्लेक्स, चीज घेतलेला आहे किसून, तेल, मीठ आणि उकडलेले कॉर्न. सगळ्यात आधी आपण एका बाउलमध्ये मैदा घेऊयात. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकणार आहोत. हलकंसं गरम आहे तेल. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे आपण हे मळून घेणार आहोत. आता आपण थोडंसं वरून तेल लावून हे थोडंसं रेस्ट होण्यासाठी 10 मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत. एका पॅनमध्ये आपण तेल आणि बटर टाकलेलं आहे. होममेड बटर आहे, ते थोडंसं फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे कडक झालेलं आहे. आता आपण मिरची टाकूयात, लसूण, कांदा तेलामध्ये बटरमध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. आपण आता शिमला टाकून घेणार आहोत. शिमला पण चांगली परतून झालेली आहे, हलकीशी मऊ झालेली आहे. आता आपण उकडलेले कॉर्न टाकूयात. कॉर्न शिजायला वेळ लागतो, त्यामुळे मी ते पहिलंच शिजवून घेतलेले आहे. टोमॅटो केचप टाकूयात आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात. चिली फ्लेक्स टाकूयात आता. मीठ टाकूयात चवीनुसार. हे सगळं व्यवस्थित परतून आणि शिजून झालेलं आहे. आता आपण चीज टाकणार आहोत.
थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि हे आपण झाकून गॅस बंद करून ठेवून देऊयात. चीज पण आपलं मेल्ट झालेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल तापायला ठेवूयात आणि तोपर्यंत आपण जो मैदा मळून घेतलेला आहे त्याचा एक गोल घेऊन आपण त्याची चपाती बनवून घेणार आहोत. खाली थोडासा सुका मैदा लावायचा आणि अशा प्रकारे पातळ अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुमचे काही सजेशन असतील तर. आणि अशाच सोप्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी Rekha's Kitchen या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता पोळी लाटून झालेली आहे आपली. साईडच्या कडा मी काढून घेते अशा प्रकारे आणि असं वाटलं थोडीशी अजून पातळ होऊ शकते, त्यामुळे मी परत थोडंसं लाटून घेतलेले आहे. आता आपण मध्य भागून असं दोन भाग करूयात सुरीच्या सहाय्याने आणि आपलं हे स्टफिंग बनवलेलं आहे ते आपण त्यामध्ये भरणार आहोत. हे व्यवस्थित सेट करते. साईडला थोडंसं बाहेर आलं की ते व्यवस्थित स्टफिंग बाहेर येईल आणि आपला पिझ्झा पफ व्यवस्थित बनणार नाही. तळते वेळेस ते तेलामध्ये आणि सगळीकडे स्प्रेड होईल सारण आपलं. आता मी ब्रशच्या सहाय्याने तेल लावून घेते आणि ते व्यवस्थित चिकटावून घेते अशा प्रकारे. थोडंसं हलक्या हाताने मी असं साईडनं काढून घेत आहे, व्यवस्थित दिसावं यासाठी. नाही काढलं तरी चालेल. नाईफच्या सहाय्याने थोडंसं असं मी काढून घेतलेलं आहे आणि आपल्या काटेरी चमच्याच्या सहाय्याने थोडंसं हलकंसं प्रेस करायचं. दिसायला पण छान दिसतं आणि ते व्यवस्थित चिकटलं पण जातं. हे अशा प्रकारे आपला पिझ्झा पफ बनवून तयार झालेला आहे. आता अशाच प्रकारे मी बाकीचे पण करून घेतलेले आहेत, हे बघा. आणि आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला हे मीडियम फ्लेमवर ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्ही हे मैद्याऐवजी गव्हाचे पीठ वापरून पण बनवू शकता, पण चवीमध्ये थोडाफार फरक येतो.
हे बघा, आपले सगळे पिझ्झा पफ बनवून तयार झालेले आहेत. मुलांसाठी संडे स्पेशल रेसिपी होती. खूप छान बनली. एक मी तुम्हाला असं तोडून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे मुलं पण खूप खुश झाली. तुम्ही पण नक्की करून बघा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.